पाणी आण, पाणी आण, पाणी आण, पाणी
एक नंबर गोविंदा दिस कोकण. सचिन
काय गेला बघ आधी.
अरे गोविंदा रे गोपाळा. नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, kokani dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतो आहे, कारण की गणपतीचे दिवस हे जवळ आलेले आहेत आणि त्यासाठी मी तयारीमध्ये लागलेलो आहे, कारण की कामावरून सुट्टी नाही आहे, त्यामुळे कोकणामध्ये यायला, गावी यायला वेळ भेटत नाही आहे. खूप सारा गणपतीच्या तयारीमध्ये टायमिंग गेला, प्लस सुट्टी पण नाही आहे आणि काहीतरी बहाणा करून दहीहंडीच्या टायमाला मी गावी आलेलो आहे. आणि आमच्या गावी ही पारंपरिक दहीहंडी असते, गुहागर तळवली ह्या गावात. आणि मित्रांनो, हे शूट करण्यासाठी मी आलो आहे, कारण की कोकणातले हे पारंपरिक दहीहंडी हे तुमच्यापर्यंत मला पोचवायचं आहे. आपण नेहमी मुंबईतली दहीहंडी हे पाहत असतो, ह्या टायमाला तुम्हाला आमच्या गावातली तळवली ह्या गावातली दहीहंडी बघायला भेटेल. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ मी घेत नाही आहे, तर आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. आणि मेन म्हणजे मित्रांनो, परंपरा अशी आहे की आमची सावंतवाडी आणि दावलवाडी हे त्या दोन वाड्यातली मंडळी जे आहेत त्या आमचं गणपती मंदिर आहे, त्या गणपती मंदिरामध्ये जमा होतात. त्या ठिकाणी हंडी फोडली जाते. त्याच्यानंतर दावलवाडीतली जे मंडळी आहेत ते त्यांच्या वाडीत जातात, आमच्या वाडीतले जे मंडळी आहेत ते आमच्या वाडीमध्ये येतात आणि मानाच्या हंडी असतात ते या ठिकाणी येऊन फोडली जाते मित्रांनो. तर चला ब्लॉगला आजच्या सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण आलो आता गणपती मंदिरामध्ये आणि या ठिकाणी डावलवाडीची पोरं आलेली आहेत आणि गणपतीच्या अवतीभोवती रिंगण घालतात, ते आपल्याला मस्त बघायला भेटेल.
तर मित्रांनो, गणपती मंदिरामध्ये दोन्ही वाड्यांनी मिळून हंडी ही फोडलेली आहे. त्याच्यानंतर निघताना पोहे ओले करून साखर टाकून मस्त गोड हा प्रसाद दिला जातो. आणि आता डावलवाडीतली पोरं हे डावलवाडीमध्ये गेले आहेत आणि आता आपली सावंतवाडीची पोरं हे सावंतवाडीमध्ये येत आहेत. तीन मानाची हंडी आहे, त्या फोडायच्या आहेत आपल्याला. त्याच्यामध्ये पण खूप एन्जॉय असणार, खूप काही असणार, खूप धमाल मस्ती असणार. अरे पुढे ये, पुढे आहे.
पाणी आण, पाणी आण, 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 पाणी आण, आण पाणी,
एक नंबर गोविंदा दिस कोकण.
पाणी आण, पाणी आण, पाणी
एक नंबर.
पाणी आण, थांबा, थांबा, आधी उडवू नका. अरे आणा, पाणी आणा, ए. अरे आण लवकर.
धरा धरा.
ए डोळे बंद कर, डोळे बंद कर, डोळे बंद कर, डोळे बंद कर. हा हे बघा आजोबा आमच्या आहेत, पाणी घेऊन आलेत. आता आजोबांनाच घेऊन जायचं चिखलामध्ये. चला आजोबा. हा कसं वाटतं आजोबा कोकणातला गोविंदा?
हम्म, मस्त वाटतंय.
मस्त आहे ना? हा अशी म्हणजे मुंबईमध्ये भेटते का?
छे, मुंबईला कुठे कुठेच नाही.
नाही ना? <laughs> ही मजा फक्त कोकणातच.
हो चल.
हा तुम्ही असं कधी खेळलात का गोविंदा जवानीमध्ये?
म्हणजे अरे
<laughs> हो शूटिंग चालू आहे. <laughs> तर मित्रांनो आजोबांनी आपल्याला पाणी दिलेलं आहे गरम गरम. हे बघा गरम पाणी आहे, गरम. हे घे, हे गरम पाणी हे घे.
गरम आहे, थांब बघू किती कलर.
हा
हा घ्या घ्या. ए, ए, याला ठेवा थोडा. तुला बोलला, तुला पडणार आहे बाजूला. कांदा पडणार, याला पडणार.
ए कबड्डी घे, कबड्डी घे. ए ये ए घे. ए भाऊ ये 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 इकडे ये, इकडे जाऊ दे भाऊ, इकडे जाऊ दे. ये इकडे जा, ये इकडे जा.
अर्धा तास झाला.
आता बडवा बडवा दादा.
ए वगैरे या, वगैरे या, ए वगैरे या ना लवकर. ये या या वगैरे या. हा ये. कसं वाटलं?
नवे व्हिडिओ पाहायचे. जंगली रमी खेळून तुम्ही एका दिवसात करोडपती होणार नाही, कारण ही लॉटरी नाही. काही करू नका. प्रथम फ्री गेमसह सुरुवात करा. ही जंगली.
अरे तुझ्या घरात नाही पाणी, घागर उतारी रे गोपाळा. अरे गोविंद रे गोपाळा, अरे तुझ्या घरात नाही पाणी, घागर उतारी रे गोपाळा. अरे गोविंद रे गोपाळा. तर मित्रांनो आपण आता वरती पहिली हंडी फोडलेली आहे सावंतवाडीमधली भाऊची हंडी. त्याच्यानंतर आपण आता आलो आहे खाली कोलवणकर काका यांची हंडी असते मानाची, ती फोडल्यानंतर आपण खाली जाणार आहोत बाकस स्टॉपला. त्याच्यानंतर मग आपण जाणार आहोत वज्रावरती आंघोळ करायला. तर मित्रांनो चला बघूया आपण ही कशा प्रकारे हंडी फोडतो आणि आपण काय एन्जॉय करतो ते. हे अक्षय जा, अक्षय जा,
थांब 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 थांब
हे ऍपल इथे टाक. अरे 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 नारळ काढ, नारळ काढ. हा
थांबा थांबा काढतोय. ए, सीताफळ कुठे गेला? सीताफळ
दगड दे, दगड दे, दगड दे.
नाही.
ए दगड दे, दगड दे.
कुठल्या क्वालिटीचा आहे? आ
ए सावकाश.
ए या माडक्याचा कुंभार कोण?
ओ पाळा. हे जा भिया मध्ये जा.
गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, यशोदेच्या तान्या बाळा, यशोदेच्या तान्या बाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा,
यशोदेच्या तान्या बाळा.
यशोदेच्या तान्या बाळा,
आबा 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 आबा. ए एकाला ड्रमात टाक भाऊ. ए भाऊ एकाला ड्रमात टाक, ड्रमात टाक एकाला.
गरम पाणी घेतलं नाही.
ए भाऊ एकाला ड्रमात टाक, ड्रमात टाक एकाला.
थांबा थांबा,
अरे मेलो.
अरे पाटा उचला,
ए उतार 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 उतार.
ए उचल, अरे उचल उचल सचिन.
काय मेला बघ आधी.
अरे ये रस्त्यावर जाऊ दे.
अरे तुमच्या
हे भाऊ फक्त तो हात दे.
ए सावकाश उभे राहा. अरे उठ नावर. ए पारस, ए पारस.
हा हे फळ फेक, फळ फेक.
ए, आरामात बस खाली, बस चल. ए बस खालती लावले.
अरे अरे अरे. तर मित्रांनो, आपल्या वाडीमधल्या तिन्ही हंडी फोडून झालेल्या आहेत आणि आता आम्ही आलो आहोत वज्राच्या इकडे, ज्या ठिकाणी आपले हे गणपती विसर्जन होतात. पाणी थोडं खदूळ आहे कारण की तीन चार दिवस कंटिन्यू पाऊस पडत होता, त्यामुळे थोडं पाणी खदूळ आहे. आणि ह्या ठिकाणी आता आपले जेवढे पण गोविंद आहेत, जेवढे काही वाडीतली पोरं आहेत, सगळे या ठिकाणी आंघोळ करणार आहेत. त्यानंतर वाडीमध्ये एका घरामध्ये मिसळपाव नाश्ता ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे, कार्यक्रम हा ठेवलेला आहे. त्यानंतर सगळे त्या ठिकाणी जातील, नाश्ता वगैरे करतील, नंतर मग सगळे आपापल्या घरी जातील. आणि मित्रांनो, हीच मजा असते कोकणामध्ये. प्रत्येक सण हा पारंपरिक पद्धतीने साजरा होतो आणि खूप एन्जॉय असतो, खूप धमाल असते आणि खूप मजा मस्ती असते. ही कुठे अनुभवायला भेटत नाही कोकण वगळता. तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण बघितले असेल मित्रांनो, अशी मजा तुम्हाला कुठेच अनुभवता येणार नाही. खरंच मित्रांनो, खूप म्हणजे खूप मजा केली. एवढी मुंबईमध्ये पण मजा करता येत नाही तेवढी ह्या कोकणामध्ये मजा करता येते मित्रांनो. आणि हे मी काय जास्त शब्दामध्ये सांगू शकत नाही की एवढी ही मजा असते मित्रांनो कोकणामध्ये. हे बघा, सगळी पोरं आमच्या वाडीतली या ठिकाणी बघा जमा झालेले आहेत, लहान मोठे सगळे. आता या ठिकाणी मस्त आंघोळ करतील, एन्जॉय करतील, मजा मस्ती करतील त्या ठिकाणी. त्याच्यानंतर सगळे नाश्ता वगैरे करतील, मग आपापल्या घरी जातील.